बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामध्ये असलेल्या अर्धमसला या गावात मध्यरात्री मशिदीमध्ये स्फोट घडवून आणल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. एकोणतीस तारखेला अर्धमसला या गावात संदल असताना गावातील दोन तरुणांनी मुस्लिम बांधवांना उद्देशून तुमचे इथे काय काम आहे असं म्हणत जातीवाचक शिवीगाळ केली आणि त्यानंतर ही घटना आरोपींनी घडवून आणली आहे. गुन्हेगारीच्या अनेक प्रश्नांमुळे चर्चेत असलेल्या बीड जिल्ह्यातील घडामोडींमुळे केवळ बीडच्याच नव्हे तर राज्याच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. मराठी नूतन वर्ष मानल्या गेलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी मध्यरात्री ही घटना घडली आहे. पवित्र रमजान ईद अगदी एक दिवसावर असताना या घटनेमुळे बीड जिल्ह्यातील पोलीस प्रशासनावर दबाव निर्माण झाला आहे. मुळात गुन्हेगारांना कायद्याचा धाकच राहिला नाही असंही सांगितलं जात आहे. गेवराई तालुक्यातील अर्धमसला या गावात एका तरुणाने जिलेटिनच्या कांड्यांसह रील बनवून हे कृत्य केल्याचे प्रथमदर्शनी सांगितले जात आहे. मराठवाड्यातील ग्रामीण भागात विहिरी संदर्भातील कामे हे साधारणतः उन्हाळ्यामध्ये पूर्ण केले जातात. विहीर खोदण्यासाठी जिलेटिनच्या कांड्यांचा वापर केला जातो. त्याच कांड्यांचा वापर करत दोन तरुणांनी मस्जिदीमध्ये स्फोट घडवून आणला आहे. मध्यरात्री साडेतीन वाजता ही घटना घडली असून त्यामुळे संबंधित गावाच्या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या स्फोटामध्ये मस्जिदीमधील फरशी फुटली असून भिंतींना देखील तडे गेले आहेत. घटनेची माहिती मिळताच बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. शेतमजूर तरुणांनी हे कृत्य केले असून समाजामध्ये शांतता राखण्याचे आवाहन पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केले जात आहे. तर या घटनेमागे नक्की कोण आहे, अर्थात या घटनेचा आका कोण आहे असे प्रश्न विचारले जात आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यातील दोन जातींमध्ये तणाव निर्माण झाला होता. तर आता या घटनेमुळे दोन धर्मामध्ये देखील तणाव निर्माण होत असताना बघायला मिळत आहे. पोलिसांनी या घटनेची चौकशी करून आरोपींकडे स्फोटक साहित्य कुठून आले याची चौकशी करण्याची मागणी होते आहे. तसेच आरोपी नेमक्या कोणत्या संघटनेशी संबंधित आहेत याचीही चौकशी करण्याची मागणी त्या ठिकाणी केली जात आहे. गेले काही दिवस सातत्याने महाराष्ट्रामध्ये दोन समाज समोरासमोर येण्याचे प्रकार घडताना बघायला मिळाले आहेत. त्याला कारणीभूतही काही नेते मंडळी असल्याचे सांगितले जाते. nitesh rane यांनी अनेक वेळा भडकाऊ वक्तव्य केले आहेत. त्याचा प्रत्यय देखील कोकणात आपल्याला बघायला मिळाला. या घटनेसंदर्भात nitesh rane यांनी मात्र प्रतिक्रिया दिली नाही. तसेच जो मुस्लिम समाज बीड जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकांमध्ये Bajrang Sonwane यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा होता, ते Bajrang Sonwane हा विषय संसदेमध्ये मांडणार का असाही प्रश्न विचारला जात आहे. परंतु ज्या घटना देशात केरळ आणि पश्चिम बंगाल सारख्या राज्यामध्ये घडतात त्याच घटना आता महाराष्ट्रात देखील आपल्याला घडताना बघायला मिळत आहे. येत्या काही दिवसात राज्यात मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांसह अनेक त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील पार पडत आहेत. त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारचा तर हा डाव नव्हे ना असा प्रश्न विचारला जात आहे. या संदर्भातील तुमची मतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.